अजित पवारांचा दरारा कमी झालेला आहे, भाजप नेते त्यांच्यासोबत दुजाभाव करतायत अशा शब्दात रोहित पवारांनीही टोलेबाजी केलेली आहे. अजित पवार यांचा दरारा एकेकाळी होता तो आता कमी झालेला आहे, भाजपचे नेते अजितदादांसोबत दुजाभाव करतात असं देखील रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवारांनीही जोरदार टोलेबाजी केलेली आहे. अजित पवारांचा दरारा कमी झालाय, भाजपचे नेते अजितदादांसोबत दुजाभाव करतात असं देखील रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
भाजपचे नेते वागण्यावरनं अजितदादांना दुजाभाव करत आहेत याचा काही प्रमाणात अंदाज हा आपल्याला आलाच आहे. आता नेते तर करतच होते, पण भाजपचे साधे कार्यकर्ते सुद्धा अजितदादांच्या विरोधात बोलायला लागले म्हणजे हे आश्चर्य आहे. त्या दादांच्या समोर नाही तर अजितदादांच्या बद्दल बोलणं हे अनेक लोक टाळत होते, कारण का त्यांचा एक वेगळा दरारा होता, जे जेव्हा पुरोगामी विचार नाही तर साहेबांबरोबर होते, पण तो दरारा भाजपबरोबर गेल्यानंतर कमी झाला आहे असं वाटतं. त्यामुळे भाजपबरोबर दादा राहिले तर त्यांना 20 सीट या लढाव्या लागतील.